प्रधानजी.
जी हुजुरे आगा.
हा.
जी हुजुरे आलम.
हा, हे बरोबर आहे. आपले प्रजेचं काय चाललं आहे?
प्रजा दुपारी जेवणाची सुट्टी एक ते दोन सगळ्या महिलांनी जेवून घेतलं.
बर.
आता दोन ते हा भोजन करून घेतलं.
भोजन करून घेतलं. हा.
आता दोन ते तीन मध्ये आता पुरुष मंडळी भोजनासाठी गेलेले आहेत.
बर, मग आपलं भोजन प्रधानजी?
ह्या दोघां
ए किकी किकी की कोण करायला ते? किकी किकी तिकडे जावा बघा तिकडं. ते किकी कोण करायला आता?
राजाजी, प्रजेकडं आपण दुर्लक्ष करावं.
बर, मग आपलं भोजन काय केला?
आम्ही सकाळीच भोजन करून आलो.
बर, मग राज हे जे आपले
असं नको की. हा हा मग
मग आपले हे जे काय चालू आहे आपल्या व्यवसायामध्ये लक्ष आहे का आपले दुकानात प्रधानजी?
हा हे परत पहिला प्रश्न आहे, गप ग. परत पहिला प्रश्न आहे. One two three start.
प्रधानजी,
जी राजाजी.
आपल्या राज्याचं प्रजेच.
तू पण ये ये. अगं तू ये की नुसतं बघ, ऐक तर, तू नुसतं हसायला ये.
प्रधानजी,
जी राजाजी.
आपले परदेचं काय लक्ष चाललंय काय?
प्रजेचं लक्ष कुठं आहे मला मला कसं कळेल?
मग तुम्ही कुठं आहे प्रधानजी?
मी प्रजेत आहे.
आपलं लक्ष नाही का?
आहे, संपूर्ण लक्ष आहे.
बर
प्रजा सकाळी दुकानात आल्यानंतर दिवाबत्ती केल्यानंतर साफसफाई आवरून सगळ्यांच्या मटेरियलची देवाणघेवाण करून आता प्रजा जेवायला गेलेली आहे.
बर, सकाळी तुम्ही प्रधानजी किती वाजता येत आहे?
राजाजी, सकाळी पप्पा सव्वा दहा वाजता येतात आणि मी साडे अकरा वाजता येतो.
असं का?
पप्पांना मी सकाळी एकच तास काम लावतो, बाकी अकरा तास काम मी करतो. प्रधानजी, राजाजी,
मी केव्हा पाहिलं नाही राज्यामध्ये तुम्ही काम केलेलं.
तुमच्या झोपण्यातनं तुम्हाला सवड मिळेल तर तुम्हाला दिसेल.
बर,
तुमचे आत्ताही डोळे झोपावलेले आहेत.
नाही, माझे लक्ष आहे राज्यावर.
आत्ताच तुम्ही कोर्टात जाऊन आलात
अजून जाणार आहे तीन वाजता आणि तीन वाजता तारीख पुढे गेली, पुढे गेली.
आणि तीन वाजता आमच्या राजाजींची कोर्टात तारीख आहे, त्यामुळे तुम्ही फिरतीवर असता.
मी फिरतीवर नसतोय, तुमच्यावर पूर्णपणे माझं प्रधानजीवर लक्ष आहे.
काय म्हणता तुम्ही प्रधानजी काय करतात दिवसभर?
ते पर ते सांगलो, राज्याचं लक्ष माझं तुमच्यावर पूर्णपणे लक्ष आहे. तुम्ही काय करता सकाळी आल्यानंतर? तुम्ही देव कवाला पूजा कवा केलाय का?
मीच करतो.
का काय सांगताय? मी तुमच्या तुमच्यावर पूर्णपणे माझं लक्ष असतंय.
तुमचं लक्ष कुठं असतं? संपूर्ण दुकानातलं लक्ष काम माझं आहे.
तुम्ही करत नाही ना पूर्ण. तुम्हाला रेट काढून दिलं तर तुम्ही चार तास लावताय. कस्टमर नंतर आम्ही रेट काय काय देणार प्रधानजी? कस्टमर झाल्यानंतर कसं रेट देणार तुम्ही? पुढचे सैनिक कसं हे करणार?
सगळ्यांचे दर मी काढून दिलेले आहेत राजाजी. तुम्ही मला सांगावं कुठलं दर काढायची पेंडिंग आहेत.
दिले असले आम्ही तुम्हाला प्रधानजी चार पाच वेळा सांगायला लागतंय रेट काढा, तुम्ही त्यानंतर काढू शकताय. त्यामुळे तुमच्या राज्याचं लक्ष तर थोडंसं कमी झालेलं आहे. तुमचं थोडंसं लक्ष बाहेरच्या फेरीवरती, बाहेरच्या व्हिडिओवरती फिरण्याच्या ह्याच्या बाबतीत जास्त लक्ष झालेलं आहे, केंद्रित केलंय तुम्ही.
नाही राजाजी, हा आपला गैरसमज आहे.
हे गैरसमज नाही प्रधानजी, हे माझं पक्का हे आहे.
काय आहे
तुमचं हे बाहेरचं फिरणं
पक्का? काय आहे
लक्ष बाहेर आहे,
पक्क? काय आहे?
पक्क लक्ष ते फिरण्याचं लक्ष तुमचं पक्क बाहेर आहे.
नाही नाही राजाजी, आपण चुकत आहात. आपण आपल्या प्रधानजीवर, आपल्या बिलबरावरती आपण आक्षेप घेतात.
हे तुम्ही वेळ केला, वेळ वेळ लावला मला काढायला, तुम्हीच मला हे वेळ पाडायला लावला. तुमच्या पूर्णपणे वेळ प्रधानजी लक्ष होतं माझ्यावर आणि विश्वास होता. हे तुम्ही मलाच वेळ हे केला, म्हणजे लक्ष ठेवायला लावला. थोडस तुमच्या मनाचा विचार करून सांगा,
मनाचा विचार झालेला आहे. माझं लक्ष पूर्ण दुकानात आहे.
म्हणजे ह्याच्या पुढे आम्ही समजू शकतोय तुमचं ह्याच्या पुढे दुकानावर पूर्णपणे लक्ष होईल.
ह्याच्या आधी पण होतं महाराज.
मला नाही वाटत.
कारण तुमचंच लक्ष नव्हतं.
पूर्णपणे माझं मी सकाळी दहाला आलो तर संध्याकाळी साडेआठ पर्यंत दुकान मी कुलूप घालूनच जात असतोय. हे तुम्ही कुणालाही विचारू शकताय.
सकाळी दहाला येता साडेआठला कुलूप घालून जातं हे सगळ्यांना माहित आहे, पण त्याच्या मधल्या वेळेत कुठं काय काम करता?
तुम्ही काम
ना तुमचं डिलिव्हरीकडे लक्ष आहे, ना तुमचं कस्टमरकडे लक्ष आहे, ना तुमचं फोन अटेंड करण्याकडे लक्ष आहे, ना कस्टमरला दर देण्याकडे तुमचं लक्ष आहे, ना कुठला कामगार आपली कुठली प्रजा काय करते ह्याच्याकडे तुमचं लक्ष आहे.
हा
अजिबात तुमचं कशाकडे लक्ष आहे?
पूर्णपणे लक्ष आहे माझं, पूर्णपणे पंच्याहत्तर टक्के मीच करत असतो.
हो, मग बाकीच्या
पंचवीस टक्के पंचवीस टक्के मधलं वीस टक्के मालक करतात, तू फक्त पाच टक्के करतोस.
आणि बाकीचे कामगार
हे कामगार हे कामाची पद्धत झाली. आपलं दुकानचा विषय चालू आहे, तिने ही कामं करतात, तिने शंभर टक्के कामं करतात. आपण सांगितल्याशिवाय तिने करू शकणार नाहीत.
मग तुम्ही पंच्याहत्तर टक्के का करता राजाजी?
हा, आम्ही लक्ष देऊ असं तुमचं लक्ष थोडंसं कमी झालेलं आहे प्रधानजी, ह्यामुळे मला राज्यावर मला पूर्णपणे लक्ष द्यायला लागायला आहे.
मग दुसरं काम काय आहे आपणास? आपण या राज्याचे राजा आहात, आपल्याला राज्याच्या राज्याकडे लक्ष द्यावंच लागेल.
आता हमास तुम्ही <laughs>
पुढे
तुम्हाला सोपवत आहे प्रधानजी,
हा शपथ आहे म्हणजे तुमचा पगार ह्या महिन्यापासून कमी केला जाईल राजाजी.
असं का हो?
मग आता तुम्ही सगळं काम जर माझ्यावर सोपवलात तर तुमचं काम मी करणार.
माझे हे लक्ष राहणार प्रधानजी, लक्ष ठेवणार, लक्ष हे माझं कंपल्सरी असणार, कंपल्सरी असणार.
अच्छा, तुम्ही लक्ष ठेवणार आणि काम आम्ही करणार. कंपल्सरी कंपल्सरी असणार.
आता मी सकाळी सगळ्यांनी कामाला जोडून दिलेलं आहे साहेब प्रधानजी.
मला कळेल का कोणास काय काम सांगितलं आपण?
मी गणेशला आणि आपल्या नवीन पोराला डायनिंग जोडायला सांगितलं नवीन, राहुल खंडूला बेड जोडायला लावलो मामांना, राहुलला बेंच जोडायला सांगितलो.
ओके, किती बेड जोडून झाले
हा, दोन बेड जोडलेले आहेत साहेब प्रधानजी, जागा फुल्ल झालेला आहे.
सकाळपासून? खाली बेडरूमच्या ठिकाणी मला अजूनही दोन बेड तीन बेड जोडता येतील अशी जागा दिसत आहे.
ते आज आज संदीप कोळी सुट्टीवर आहेत, उद्यापासून त्यांनी
तो इकडचा सेक्शन झाला.
मग कुठलं सेक्शन म्हणताय तुम्ही साहेब?
इकडच्या सेक्शन मध्ये सांगितलं तुम्हाला
इकडच्या सेक्शन मध्ये फुल्ल झालाय प्रधानजी, तुम्ही पाहू शकताय.
राजाजी, मी पाहून कॅमेऱ्यामध्ये पाहूनच तुम्हाला बोलत आहे.
मग लक्ष नाही तुमचं प्रधानजी,
मी आता बघूनच आलो कॅमेऱ्यामध्ये, अजूनही इथनं तुम्हाला कॅमेरा तिथे जागा दिसते बघा, तीन बेडची जागा दिसते महाराज.
किती जास्त जागा बोला ना. नाही बघा अनेकदा पहा किती जागाचे बेड आहे.
इकडं अजून जवळजवळ पाच बेडरूम सेट
इकडचे बसू शकतात, पाच का सहा बसू शकतात बेडचे, बेडरूम सेटचे.
सोपे नाही आपल्याला बेड लावायचे.
मग ते अजून जोडून झालेलं नाही राजाजी.
उद्यापासून त्यांना सांगितलेलं आहे मी, आपण बॉक्स काढून दिलेला आहे त्यांना सगळे.
गाडी येऊन सात दिवस झाले राजाजी,
नाही, बेडरूम सेट काल जोडले आहेत त्यांनी. एक बेडरूम ऑर्डरचा बेडरूम ऑर्डरचा बेड पंधरा तारखेला द्यायचा कस्टमरचा, ते जोडून झालेलं आहे.
नाही जोडला.
मी का माझं लक्ष होतं काल त्यांच्यावर. प्रधानजी, तुमचं लक्ष नाही तर माझं लक्ष पूर्णपणे असते या साम्राज्यावर, हे लक्षात ठेवा. तुमचं लक्ष फक्त बाहेर बाहेर फक्त बाहेर चालू आहे लक्ष, ह्या राज्यावर लक्ष तुमचं कमी आलेलं आहे.
काय करायला हवं मी?
ते तुम्ही विचार करावे प्रधानजी, आम्ही नाही सांगू शकत, ते तुम्ही विचार करावा. सत्य आहे, सत्य आहे.
तर ते पाल चुकचुकली महाराज.
हे तोंड आहे ना आपले, म्हणजे जीभ आहे
हम्म मी ए हम्म काही हा,
काळी, हे सत्य बोलतोय. लक्ष तुमचं दुकानावर, राज्य या साम्राज्यावर,
माझं पूर्ण लक्ष आहे तुमच्यावर. तुम्हाला जितके काही अटी नियम शिकवले गेले ते मी शिकवले गेले.
हो हे तुमचं मान्य आहे,
दुकानात ज्या ह्याच्यावरती काम करतंय, ज्या रणनीतीवर, ती रणनीती माझी आहे.
हो हे मी मान्य करू शकतो.
हे मान्य करावंच लागेल, कारण तुमच्याकडे दुसरा पर्यायच नाही राजाजी. कारण ज्या दिवशी मी तुम्हाला सोडेन त्यावेळी तुमची प्रजा उघडी पडलेली असेल.
असं उघडे नाही पडणार, मी नाही पडू शकत देणार.
मग काय करणार तुम्ही?
थोडस अवघड होईल तर मी उघडी नाही सोडू शकणार प्रधानजी.
हम्म मग
पूर्णपणे लक्ष का तर घेऊन देणार.
तुम्ही प्रधानजी नवीन ठेवणार का काय?
हे विचार करू, पुढचा विचार करू, हे तुम्हाला सांगतो. तुमचं हे साम्राज्यावर लक्ष पाहिजे आहे, हे नको आहे.
आहे,
मला पुढे विचार करायला लावू नका प्रधानजी, बदलायला लागू नका.
मला पगार थोडा वाढून पाहिजे.
हे आपण नंतर चर्चा करू. हे साम्राज्य हे लक्ष ठेवायला पाहिजे तुम्ही. काय चाललंय सकाळी, काय चाललंय, किती काम कुठं कुठं करायला हे तुम्ही विचारायला पाहिजे.
मी पूर्ण सकाळी आल्यानंतर माझा
चिडचिडपणा करू नये. माणूस समाधान पाहिजे. माणूस किती गोड बोलेल, किती समजून सांगेल तो तो माणूस आणि थोडस काम जास्त करेल प्रधानजी.
हम्म
तुम्ही चिडचिड केला तर तो माणूस रा नाराज होऊन जाईल तुमच्यापासून.
मग चिडचिड मी करतोय का तुम्ही करताय?
नाही, चूक आणणार, चूक झाली असेल त्याला दुरुस्त करून घेणे हे तुमचं प्रधानचे काम आहे, लक्षात ठेवा.
चुकणार कोण
हे काय सर,
राजाजी? चुकणार कोण राजाजी?
थोडंफार चुकलं असेल तर तुम्ही समजून
रोज उठले की सकाळी एक चुकलेला असतोय राजाजी.
लक्षात ठेवा.
प्रधानजी तुमच्यावर चिडत असतो त्यातला एक कारण आहे.
आता आपले मोठे साम्राज्याचे मोठे हे आमच्या वरचे राज्य राज्य ते किती समजावून सांगतात, किती माळू सांगतात, हे तुम्ही ऐकलं असेल.
आणि आम्ही कसं सांगतोय?
तुम्ही रागीट सांगताय, तुम्ही थोडस हाट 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 होऊ शकताय, थोडस हाट होऊ शकताय, तुम्ही एवढंच बोलताय.
अरे बापरे, तर तुम्ही रोज चुकताय,
ते चूक नाही काय दगडाची रेष आहे,
चुकणारच.
तुम्ही त्यात दुरुस्त करायला पाहिजे आपण.
मग दुरुस्त करायसाठी तुम्हाला कावतोय.
हे काहून होणार नाही प्रधानजी?
मग काय काय करायला पाहिजे?
गोड बोलून तुम्ही सगळं करावं लागणार आहे प्रधानजी.
समजा मी आता सांगितलं तुम्हाला, आता तुम्ही माझ्या ठिकाणी या आणि मी तुम्हाला सांगितले की आज रात्री या या मटेरियलची डिलिव्हरी करा, आणि तुम्ही म्हटलं अर ते राहिलं, असं जर मी तुम्हाला म्हटलं उद्या, तर तुम्ही काय अपेक्षित आहे, काय म्हणायला पाहिजे?
हा बरोबर. नाही, हे हे मान्य आहे प्रधानजी. आपण तुम्ही सांगितलेलं असला की डिलिव्हरी भरायला लागणार आहे, किती रात्री कमीत कमी दहा वाजले तर भरायला लागणार आहे, काय तर अरेंजमेंट करून भरायला लागणार आहे, ही डिलिव्हरी जायला लागणार आहे, हे मान्य करू शकते.
हम्म मग त्यावेळी मालक काय करणार?
हे चुकलं असलं तर तुम्ही पूर्णपणे शिक्षा देऊ शकताय.
हम्म राहू दे. आता मला सांगा, कोणाचा फोन आहे?
बघायला पाहिजे, तिथल्या एकदा वकीलच असणार आहे.
राहू दे.
वा
मला सांगा, परवा स्पेसवूडचा माल आला, सहा दिवस झाले, डांबरोचा माल हलवायचा होता.
बर
वाक्य पूर्ण करू द्या, मला माहीत आहे तुम्ही चुकलाय, पण तरीही तुम्ही मला सांगा, गेले सहा दिवसामध्ये ते काम झालं नाही, तुम्हाला काल रातपाळी करून ते सगळं काम करावं लागलं, याचा फायदा कोणाला झाला, नुकसान कोणाला झालं?
बरोबर. नुकसान आमचं झालेलं आहे, तुमचा फायदा झालेला आहे.
आणि आमचं आमचा काय फायदा झाला?
तुम्ही सहा दिवस सांगत आहे ते ऐकलं नाही, ही माफी असावी.
हम्म
आम्ही रात्रपाळी तुम्ही एक दिवसात सांगितलं
तुम्ही राजाचे आहात, तुम्ही माफी मागू नका.
नाही, आम्ही असलं राजा जे असलं तर आम्ही माफी मागणार आहे, चुकलोय
हम्म हम्म
तर तुम्ही सांगितलं रात्री रात्रपाळी दुकान बंद झाल्यानंतर तुम्ही बॉक्स काढून घ्यावे, हे आम्ही तुमचं ऐकलेलं आहे.
हे जर सहा दिवसापूर्वी ऐकलं असतं तर मालकांची काल चिडचिड झाली असती का?
नाही झाले असती,
मग मालक तुमच्यावर चिडचिड केला, त्याच्या पाठीमागे काय कारण आहे का नाही आहे?
धैर्य असणार आहे.
काय असं सकाळी येतंय आणि हिडीस तिडीस करतोय असं काय आहे? काय चुकल्यावर बोलतोय का बिन चुकता बोलतोय?
नाही
कधी बोलतोय प्रधानजी, कधी बोलतो?
चुकल्यानंतर
मग ते बरोबर आहे का चुकीचं आहे?
चुकली नाही, बरोबर आहे,
बरोबर आहे. मग बोलू दे का नको?
बोलायला पाहिजे. तर बोलण्यापेक्षा तुम्ही चिडचिड करण्यापेक्षा तुम्ही समाधान न जावा, समाधान न सांगा.
आता मी हा हा
माणूस आहे, माणूस चुकणार, चुकला तर चांगला आहे, चुकला असला तर त्याला तू दुरुस्त करा सांगा, मायाला सांगा.
रोज आता आपलं वय किती महाराज?
आपलं वय चौतीस पस्तीस
पस्तीस वर्षातली पंधरा वर्ष, अठरा सोळा वर्ष तुम्ही इथं आहात.
सोळा का हो जास्त असणार, वीस बावीस वर्ष झाले, वीस वर्ष तर झालेलं आहे, वीस वर्ष वीस वर्ष झाले, होय वीस वर्ष सतरा अठरा वर्ष तर झाले, अठरा वर्ष तर झाले,
वीस वर्ष आहे मग अठरा सतरा सतरा वर्ष म्हटलं की ह्याच्यानंतर आलास तू. हा, मग अठरा वर्ष इथं आहात.
अठरा वर्ष झाले, दहा वर्ष इथंच झाले मला, दहा अकरा वर्ष झाले इथं, खाली सहा आठ सहा हे दहावं चालू आहे आता.
हा, इथं इथं नऊ वर्ष आली. नाही, दोन हजार सोळाला उद्घाटन झाले महाराज. दुकानचा मालक आहे मी.
बर
नुसते माझा लक्ष आहे माझा लक्ष आहे म्हणून होत नाही.
ठीक आहे,
सोळा सव्वीस जानेवारी दोन हजार सोळा,
बर म्हणजे नऊ वर्ष दहा वर्ष चालू आहे, नऊ
नऊ नऊ कंप्लीट चालू आहे.
आपलं मग दहावं चालू आहे,
आणि तिथं सहा सात वर्ष.
म्हणजे सतरा अठरा वर्ष झालेले आहेत मला.
हा, इतकी वर्ष तुम्ही काम करता, असा कोणता दिवस गेलाय की ज्या दिवशी तुम्हाला मी काही शिकवलं नाही?
भरपूर शिकवलं आहे,
तरी पण आज तुम्ही रोज नवीन चूक करताच. अशा चुका किती आहेत तुमच्या?
भरपूर आहेत,
तरी मेजायला गेलं तर,
माहू शकत नाही, पाहू शकत नाही,
मोजायला गेलं तर किती आकडा काय असेल त्या शिक्षेचा?
तेच माहूस त्याला अंतच नाही.
इतकं चुकला तुम्ही. मग आज मालक काय केस उपडून घेईल आज परत चुकल्यावर? कॅमेऱ्याचं माध्यम घेऊन मला सांगतोस ओरडू नका. रोज सकाळी रोज सकाळी उठल्या उठल्या हे काय चुकलेला आहे.
माझा हेतू असा नाही की तुम्ही चिडू नका, माझा हेतू असा तुम्ही मालकासारखं वागा, तुम्ही समजावून सांगा दोन शब्द, हे प्रेमानं वा ऐकतील.
हम्म
माझं असं तुम्ही चिडचिडपणानं सांगताय, तुम्ही दोन पर दोन शब्द चुकला असाल तर दोन शब्द प्रेमानं सांगा, ते दुसऱ्या दिवशी चूक नाही करणार.
इतकी वर्ष कशाने सांगितलं? ओ my, मग गेली सतरा वर्ष दुसरा दिवस कधी उजाडणार आहे तो चूक न करण्याचा?
आता हे मालक सांगतात, मोठे आपले राज्य प्रधान हे जे राज्याचे मालक सांगतात त्यांचा शब्द बघा, हे चुकला तर परत सुरुस्त करा, हे असं करू नका, नुकसान आपलं होत आहे, नुकसान करू नका, तुमचं हे चुकीचं आहे.
आणि मी कसा सांगतो,
माल तू नाही, तू आडून वाढून वडून खोडून फोडून सोडून सांगतो, काय सांगू शकत नाही, नाही सांगू शकत, फोडून सांगतोस, फोडून सांगतोस.
मी कसा सांगतो मग कसं? उदाहरणार्थ का मग स्पष्टीकरण फोडून सांगितल्याशिवाय होणार काय? कसं होणार?
त्या दोन शब्द प्रेमान सांगितलं तर अति चांगलं होईल प्रधानजी.
मग मी असं सांगतो, राजाजी राजाजी आज संध्याकाळी दिली.
एवढे पण प्रेमान नाही, थोडस वेगळं, परत थोडं
मग कसं सांगतो? मग मी कसं सांगतो?
सर राजाजी तुम्ही थोडस चुकत आहे, ह्यात तुम्ही दुरुस्त करा, ह्यात आपलं नुकसान आहे, हे नुकसान झाल्यावर आपल्याला नाही सोसणार, हे आपली सोसण्याची ताकद पण नाही आहे, ह्यात तुम्ही सुधारणा करा, मी सांगितलेलं हे कामं ऐका,
ओ हम्म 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 मला सांगा, आपला लेडीज स्टाफ कुठे गेला?
तिकडे आहेत, त्या साईडला बसलेले आहेत, पुसत आहेत तिकडे त्या साईडला,
जिन्यावर, जिन्यावर. मामा कुठं आहेत?
तिकडे त्या साईडला आहेत.
कुठं आहेत? कुठं आहेत? बसल्यात ना? बसल्यात ना इथं? आपला नियम काय आहे राजाजी? आता बसल्या क्षणी एक चूक दाखवतो तुम्हाला.
नाही, इथं बसायला सांगितलेलं त्यांना, ते तिकडे आहेत.
कुठं आहेत त्या?
आता
मग हे किती दिवस रोज सांगतो आपण.
मी त्यांना सांगतो,
आज मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या,
तिने ऐकत नाहीत,
तमाम प्रजेसमोर उत्तर द्या.
त्यांना ऐकत नाही. मी किती वेळा सांगितलो इथं बसत जावा, इथं बसत जावा, दोन्हीकडे थोडंसं लक्ष लावते.
हम्म कुठं आहेत मग ते आज?
आमचं आमचं लक्ष असलं तर कुठे लिखाणकडे असलं कुठे नको बसा आता होते, आपण कॅमेरा चालला इथे.
चला, कुठं आहेत? असं
अरे
नाही, चला चला चला.
हे बघा इथं बसल्यात बघा, हे एकटं फोनवर बोलते. किती पन्नास रुपये दंड लावूया काय? यांना किती सांगितलो मी, किती सांगू आता, कुठे बसायला सांगितलं आम्ही?
फोन कुठला येऊ?
इथे इथं बसल्यात प्रधानजी, कसं करायचं? आम्ही दररोज काय म्हणतोय, तिथं बसत जावा, लक्ष राहते. आता इथनं काय दिसतंय तिकडचं पलीकडचं?
हा,
मग आता दंड किती लावायचं? पन्नास पन्नास दोनशे रुपये लावूया.
नाही, दोन दोन फेब्रुवारी पर्यंत द्यायचं इथे.
मग
आता मालक काय करणार प्रधानजी?
दंड लावायचं.
त्याचं काय म्हणणं आहे ऐकला तुम्ही? हा
अठ्ठावीस फेब्रुवारी.
त्यांना विचारा तुम्ही, त्यांना विचारा, मी किती वेळा सांगितले, तिने किती विचारा.
नाही, त्याचं त्याचं म्हण त्याचं म्हणणं त्याचं म्हणणं असं आहे, मी विचारतो की त्याचं म्हणणं असं आहे की मी रोज सकाळी ह्याच्यावर चिडचिड करतोय.
हा
हा ऐ हम्म अय शैला मॅडम, हा मी रोज त्याच्यावर चिडचिड करतोय, कसं पाहिजे तसं बोलतोय, ह्याच्यावर काय म्हणणं आहे आपलं?
हा सांगा की, पैसे घेऊन सांगा की, तुम्ही चिडचिडपणा करू नका, तुम्ही शांत राहा.
तुम्ही तुम्ही चिडचिड
हम्म हा
हा
तुम्ही चिडचिडपणा कमी करा.
मी चिडचिड,
हा कमी करा, दोन शब्द प्रेमान सांगा.
हा म्हणजे हे रोज सकाळी हे उठून चुकणार आणि
हा, नाही, ह्यांनी त्यांनी पण चुका कमी करायला पाहिजेत. मग तुमची चिडचिड पण त्यांनी चुकल्यावर
नाही माझी चिडचिड कधी होत्या आणि त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त
नाही होत.
मग प्रधानजी आज का झालं नाही? आज काय चिडचिड झाली
कुणाची झाली,
नाही झाली, नाही झाली,
तुमची सकाळी? आज
कुठं झाली,
नाही,
नाही झाले ते सांगाले, असं दररोज राहिला
मग का झाली नाही, कोण?
चुकला नाही. सर्जेराव सर.
<laughs> मग ते सांगाले चूक ही चूक कवा तर होते, ते तुम्ही तुम्ही समजून घेत जावा.
याच्यावर काय, याच्यावर काय सपना काय? सर्जेराव कधी तर चुकतोय. <laughs>
<laughs>